हरियाणाच्या गुरुग्राममधील एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे, जिथं काही मुलं चहाच्या दुकानाची तोडफोड करत आहेत. व्यक्तीनं केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. या घटनेनंतर दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मुलांनी हे फक्त 9 रुपयांसाठी केल्याचं सांगण्यात येत आहे. ही घटना 2 मार्च रोजी घडल्याचं सांगण्यात येत आहे. जुनी दिल्ली रोड येथील सेक्टर 18 येथील पंढरपुरी चहाच्या दुकानात ही घटना घडली. महाराष्ट्रातील प्रसिद्ध चहा पंढरपुरी या नावाने मारुती सुझुकीच्या गेट क्रमांक 1 समोर दुकान आहे. मारहाणीची घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. हल्ला झाला त्यावेळी दुकानात फक्त साहिल तिवारी नावाचा कर्मचारी होता. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये 4-5 मुलं दुकानात घुसल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. ते सामान खाली पाडत मोठ्या प्रमाणात तोडफोड करतात, दुकानदाराला मारहाण करतात. साहिलनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार 2 मार्च रोजी रात्री 8 वाजता काही लोक चहा पिण्यासाठी दुकानात आले होते. साहिलनं 15 रुपयांचा एक चहा दिला, मात्र आरोपीनं चहासाठी 12 रुपये देण्यास सुरुवात केली. यावरून वाद झाला आणि त्यांनी संपूर्ण दुकानाची तोडफोड केली. या संपूर्ण प्रकरणाची तक्रार पालम विहार पोलीस ठाण्यात देण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अज्ञात हल्लेखोर अद्याप पसार आहेत. सोशल मीडियावर काय व्हायरल होत आहे याची माहिती मुख्यमंत्र्यांनी मागवली आहे. या प्रकरणाचा गांभीर्याने तपास सुरू असून लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल असं पोलिसांचं म्हणणं आहे.